जसं पोलीस बांधव आढावा घेतो तसं आमच्याही माहिती आहे. इथले सरकारनं त्यांचे लघवीचे त्याचे संडासचे कुलप लावून ते दार दारं बंद केले. पाण्याची पाण्याची परिस्थिती तीच आहे. अशी माहिती मिळाली की दुकानं सुद्धा चहाचे त्याचे वडा जेवणाचे बंद आहेत म्हणून. म्हणून सीएसटी ला जे मोगा बसले होते पोरं त्याच्यामुळे बसले होते. त्याच्यामुळं हे प्रॉब्लेम मोगाचा ते आता ज्यावेळेस ते पोरं इथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी बांधवांनी सांगितलं तेवढे काढायला सांगा, आपण काढायला सांगितलं लगेच ते निघले सुद्धा. पण त्यांनी ते कारण सांगितले काहीच करू नाही पाणी प्यायला मुद्दा म्हणजे कदरून जावत मराठी मुंबईतून, परत जेवायला मिळू नाही त्यांना, चहा पाणी मिळू नये त्यांना, काही वस्तू मिळू नाही म्हणून. अरे यायला इंग्रजापेक्षा बेकार झाले तुम्ही, मग त्यांच्यापेक्षा अति बेकार झाले. मग तुम्ही पाणी उघडं ठेवणार, संडास बाथरूमाचे उघडं ठेवणार, कारण पोरं आता हे बघा आले म्हणल्यावर तुमचं काम केलं त्यांनी, तुम्ही आम्हाला परवानगीचं सहकार्य केलं तर आम्ही तुम्हाला रोडवर एकही गाडी लावणार नाही, तुम्ही दिलेल्या मैदानावर पार्किंगला लावू, हे आम्ही सहकार्य दिलं. तुम्ही उलट्या बातम्या फिरायला लागले. वारे सरकार. आम्ही सांगितलं मुंबई सगळी जोपर्यंत सहकार्य करणार नव्हते, म्हणजे आम्ही महाराष्ट्रात होतो त्यावेळेचा विषय, त्यांनी सांगितलं आम्ही पाय ठेवून देणार नाही तर येऊनच देणार नाही तर. मग मराठ्यांनी ठरवलं, मराठे घुसले पण जाम केली पण.